अकोला जिल्ह्यातील स्थानिक बार्शीटाकळी येथील पत्रकार नदीम खान यांचा जन्मदिवस विविध उपक्रमाने आणि थाटात साजरा करण्यात आला. आठ नोव्हेंबर रोजी बार्शीटाकळी येथील शासकीय विश्रामगृहामध्ये नदीम खान यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी तालुक्यातील सर्व पत्रकार मंडळी एकवटली होती. उपस्थित सर्व पत्रकारांनी नदीम खान यांना त्यांच्या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्यांचा जन्मदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामीण पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष तथा लोकमतचे तालुका प्रतिनिधी गजाननराव वाघमारे, दत्ताभाऊ राठोड, मुफीजभाई, गुफरानभाई शेख, शाहिद इक्बाल शिक्षक, दैनिक देशोन्नतीचे शहर प्रतिनिधी वकार खान, मुक्तशीर खान, इमामभाई, लोकमतचे पत्रकार ईश्वर राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा सेवाशक्ती टाइम्सचे पत्रकार सतीश पाटील गावंडे, दीपक कुमार जाधव, पत्रकार ओम दाते यांच्यासह तालुक्यातील अनेक पत्रकार मंडळी यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्व पत्रकार मंडळींनी नदीम खान यांच्या जन्मदिनानिमित्त केक कापून तसेच त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बार्शीटाकळी शहरातील बहुतांश मंडळी उपस्थित होती. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.